गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. ज्या स्वरूपाचे आपण बनलो पाहिजे त्या स्वरूपात राहिलं पाहिजे. त्या स्वरूपात राहणं म्हणजे उत्तम दिनचर्या, म्हणजे खरं दर्शन. आपल्या अंतर्मनातला दर्शन आपण सतत केला पाहिजे. त्या स्वरूपात कसं राहता येईल? स्वयं दर्शन अंतरी कर्म, अज्ञान जागृत ज्ञान धर्म. आपल्याला अज्ञान जाणं हा फार मूळ धर्म आहे, पण आपल्याला अज्ञान जात नाही तर आपला धर्म कसा कळेल ज्ञानाचा? ज्ञान धर्म करण्यासाठी अज्ञान गेला पाहिजे. आणि अंतरामध्ये असलेला परमात्मा तो कोण समजण्यासाठी स्वयं दर्शन कळलं पाहिजे. स्वयं मीच आहे, अहम ब्रह्मास्मी, मी त्या स्वरूपाचा आहे, त्या तत्वाने बनलेला आहे, ज्या स्वरूपाने मी सतत आहे. हे ज्ञानस्वरूप जे ज्ञान आहे ते ज्ञान माझ्यामध्ये प्रगट झालेलं आहे आणि पंचमहाभूताने मीच बनलेलं आहे. हा सतत चिंतनीय भाव आपल्याला ठेवला तर आपल्या दुष्टभाव, वैरीभाव, निंदा या सहज येत नाही. का येत नाही? तर तो जो मी आहे आणि तो पण तोच आहे. मग आपल्या आपल्याला निंदा कधीच करत नाही ना, आपली निंदा आपण करत नाही. मग आपण कसं असतं, आपण दर्शन खरं अर्थ काय? स्वयं दर्शन अंतरी कर्म. हे कर्म आपण घडवलं पाहिजे आपल्यात. आपण घडवत नाही म्हणून आपल्याला ते वेगवेगळे विषय येतात, वेगवेगळे आकांक्षा येतात, इच्छा येतात. ते कारण काय? तर आपण स्वतःलाच पाहत नाही. हे पाहिलं पाहिजे, तेव्हा आपल्याला जो इच्छा आहे, आकांक्षा आहे त्या उभ्या राहत नाही. का मेन त्या समाधान राहतो, आनंद राहतो. पहिलं बघितलं प्रसन्नता, समाधान. मग स्वयंदर्शन अंतरी कर्म, अज्ञान ज्ञान जागृत, अज्ञान जागृत ज्ञान धर्म. हे जागृत झालं पाहिजे. काय अज्ञान काय, काय ज्ञान आहे ते आपल्यातलं, आणि आपल्यातलं होईल तेव्हाच खरं अर्थानं आपण त्या स्वरूपाने होऊ आणि त्या स्वरूपाचं बनता आलं पाहिजे. मीच तो स्वरूप आहे, मीच त्या दत्त स्वरूप आहे, तोच मी ईश्वर स्वरूप आहे. हा भाव सतत सतत आपल्यात उभा राहणं हाच खरा आध्यात्मिकातला खरं आत्मज्ञान आहे. आत्मज्ञान मी स्वयं तो स्वरूप आहे. ही जागृती होणं फार महत्त्वाचं आहे. आपण ज्या आकृतीमध्ये अडकलो आणि आकृतीमध्ये अडकलो म्हणून त्याचं स्वरूप आपल्याला तेच दिसतं, आपलं स्वरूप कळतच नाही. मग ती आकृती आहे तोच मी आहे हा भाव आपल्यात आला पाहिजे आणि त्या स्वरूपाने आपण बनलो पाहिजे. तसं खरं अर्थानं आपण दत्तमय दत्तस्वरूप बनवू आणि दत्तस्वरूप बनण्यासाठीच हा विषय आहे. खऱ्या अर्थाने आपण स्वयं दर्शन अंतरी कर्म हे झालं पाहिजे आणि ते होण्यासाठीच खरा उत्तम हा आपल्यातला परमार्थ आहे आणि तो परमार्थ करण्यासाठी खरा जागृती होणं फार महत्त्वाचं आहे. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.